अ, अभ्यासामध्ये सई खूप हुशार आहे. तर मला असं वाटायचं नेहमी की ही सी ए होणार किंवा you know academically.
हं.
आणि सडनली ती एक दिवस आम्हाला म्हणाली, तेव्हा I think कॉलेजमध्ये जस्ट गेली होती, बारावीत वगैरे असेल.
हं, हं. बारावी I think झाल्यावर?
तर मला आम्हाला म्हणाली की मला ॲक्टर व्हायचं आहे आणि I am very much serious about it.
हो.
आणि it came as a surprise. तर आम्ही असं म्हटलं की अच्छा ओके. पण मी तिला म्हटलं चांगली गोष्ट आहे की आपण गुण जे आहे तो दैवी आशीर्वाद असतो, आपण ते गुण घेऊन जन्माला येतो, पण ते आपण शिकावं लागतं, ती क्राफ्ट आहे.
हं. हं. बरोबर.
ते जेवढं आपण शिकू तेवढं आपण डिलिव्हर करू शकतो. मी तिला म्हटलं मग नीट शिकायचं, हे प्रॉमिस मी तिच्याकडनं घेतलं. आणि व्हिसलिंग वुड्स इंटरनॅशनलमध्ये तिने ॲक्टिंगची डिग्री घेतली आणि त्यातसुद्धा ती संपूर्ण बॅचची व्हॅलेडिक्टोरियन होती, स्टुडंट ऑफ the year.
हो. हो, Student of the year. हो.
आणि तिथे इतका सुंदर तो कोर्स आहे प्रणाली, म्हणजे I wish I had a college like this. इतकं छान तयार करून घेतलं.
हं.
सो मग त्याप्रमाणे तिने केली आहे मेहनत आणि पूर्ण तयारीनिशी ती उतरलेली आहे ह्या क्षेत्रामध्ये. So I am really really happy about it.
बऱ्याचदा पण आपण अ, तुझी ती जेव्हा लहान असेल आणि तू जेव्हा काम करत होतीस, मी तो प्रवास मला ऐकायला आवडेल की अ,
ती पोटात असताना पण मी शूटिंग करायचे, तुला तर माहिती आहे, म्हणजे हे गर्भसंस्कार पण आहेत.
आहेत. बरोबर, बरोबर.
<laughs>
पण अ, त्यावेळेला कसं होतं म्हणजे आपण असतो ना की अ, मुला त्यानंतरचं तुझं एक हे होतं, तू काम करत होतीस का, तिला किती वेळ दि-, दिला जायचा, किंवा ती असं असतं ना मुलांना आपण जेवढा वेळ देऊ तेवढं ते घडत असतात प्रत्येक गोष्ट.
डेफिनेटली. हो,
मग आपण ऍक्टर असो किंवा तू न-, सर्वसामान्य एक बाई गृहिणी असू दे पण किंवा नाईन टू फाय जॉब करणारी, घरी गेल्यानंतर माझा पूर्ण वेळ माझ्या बाळासाठी किंवा माझ्या मुलासाठी, तर तुझं ते तुमच्यातलं बॉन्डिंग तू कसं स्ट्रॉंग केलंस किंवा ते कसं क्रिएट केलंस जेव्हा तू काम करत होतीस?
करेक्ट करेक्ट. अगदी महत्त्वाचं बोललीस तू आत्ता प्रणाली, कारण अ, अभिनेत्री असण्याबरोबरच मी एक गृहिणी आहे आणि आई पण आहे आता तर, आणि माझी प्रायोरिटी, प्राथमिकता संपूर्णपणे सई, घर ह्यालाच आहे.
हम्म.
तर जेव्हा सईचा जन्म झाला तेव्हापासूनच मी सईमय झालेली आहे आणि मी पुढे चार वर्ष घरी होते, ती व्यवस्थित मोठी होईपर्यंत, ती बोलायला लागेपर्यंत.
हम्म.
आणि कारण तुला माहिती आहे शूटिंगचा हा जो जॉब आहे तो खूप टाईम डिमांडिंग आहे, त्यामुळे घरी फोकस असावा म्हणून मी चार वर्ष पूर्ण काम बंद करून घरी होते विथ हर, आणि पूर्णपणे तिच्यावरच लक्ष होतं.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
सो आम्हाला लहानपणी हे कळलं होतं, कारण ते बाळ जे होतं ते रडायचं पण सुरात, त्याच्यामुळे मला माहीत होतं की ही आहे सुरीली आहे ही मुलगी. आणि हां, जशी जशी मोठी झाली तशी मग टेलिव्हिजन बघून त्याच्यातली गाणी म्हणायची, शब्द वगैरे नाही कळायचे तिला, पण ते म्हणायची बरोबर छान सुरात चालीत म्हणायची.
हम्म. हम्म.
तेव्हा मग घरी सगळेच जाणकार संगीतात क्षेत्रातले, त्याच्यामुळे ते म्हणाले मग हिला आपण गाणं शिकवायचं.
हम्म.
म्हणून मग तिच्या वयाच्या सातव्या किंवा आठव्या वर्षीपासून ती शास्त्रीय संगीत शिकायला तिने सुरुवात केली.
हम्म. हम्म.
आणि मग सेटवर यायची, ते तू सांग.
हां, सेटवर मला तर ते तिच्याकडनं ऐकायला आवडेल, की अ, आपण अर्थात आता मुलं आपली आई किंवा बाबा जिथे काम करतात आणि ते थोडंसं असं छान फन आणि एंटरटेनिंग असेल तर त्यांना तिथे जायला आवडतं.
हो. करेक्ट. <chuckles> करेक्ट.
त्यांना ते ऑब्झर्व्ह करायला आवडतं.
हो.
तर आईच्या शूटिंगच्या सेटवर तू किती वेळा गेली आहेस किंवा जायचीस का?
हो.
आणि तिथली धमाल आणि काय एकंदरीत मला सांगशील?
हो. मी नेहमी जायचे, लहानपणापासून मी जातीये आणि एक गोष्ट मला ती I think लहानपणीच कळली, की माझ्या आईनी खूप छान काम केलं आणि खूप छान लोकांबरोबर काम केलं.
हं. हं.
हे I could experience behind the scenes also, not just good actors किंवा good directors but good people.
हं. Yes.
Very.
आणि त्यामुळे सेटवर जायला अजून मजा यायची, कारण सगळे एवढी एवढी चांगली लोकं आणि मी नुसतं खेळायचे, नुसतं धमाल करायचे.
<laughs>
म्हणजे कधी-कधी एवढे तिचे को-ॲक्टर्स, तिचे डिरेक्टर्स ते विसरून जायचे, की आपण शूटिंग शूटिंग करूया आज. एकदम मजा मस्ती आणि मग खूप मजा यायची.
<laughs>
आणि आफ्टर असं त्यांना काम करताना बघून मला असं वाटायचं मला हेच करायचंय. It is so it is so lovely.
म्हणजे ते संस्कार झाले सेटवर तिच्या तिचे.
हं. कोणत्या मालिकेच्या सेटवर अशी साधारण आपल्या कलाकारांपैकी क- अशा मला स्पेसिफिक म्हणजे मी पण विचारेन प्रश्न की ह्याच्यासोबत.
बऱ्याच ह्याच्यात ना अधुरी.
अधुरी एक कहाणी, मिसेस तेंडुलकर, सगळ्याच.
हं. हो.
सगळ्याच हां.
येस.
मग तुला कोणते को ॲक्टर्स आईचे जास्त आवडतात, ज्यांची नावं घेऊन तुला बोलायला आवडेल?
मला अर्ली मेमरी आहे स्वप्नील काकाची अ, आणि स्वप्नील जोशी.
हं. स्वप्नील जोशीला काका <laughs> म्हणजे
<chuckles> हो,
हो, हो.
तो काकाच आहे.
म्हणजे हो.
अ
आणि कारण आजही म- तुला तू बघत असशील, कारण स्वप्नील आज मुलींमध्ये त्याची आजही तितकीच क्रेज आहे आणि तो तितकाच
<chuckles>
अगदी, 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 अगदी.
गोड आहे. तो ऍक्टर म्हणूनही तितकाच केअरिंग आणि गोड
अगदी.
हं.
असणार आहे. तू
अगदी, अगदी.
हो.
खूपच.
मला तुला जास्त अनुभव असेल.
येस, येस.
हो.
खूपच.
मला त्याची एक मेमरी आहे.
आणि
तो मला नेहमी विचारायचा, की अ, सई तुला फ्युचरमध्ये जर जेव्हा अवॉर्ड मिळेल, त्यांनी ठरवलं होतं, की कधीतरी मला अवॉर्ड मिळेल फ्युचरमध्ये, तर तू काय स्पीच देशील?
ओ.
तर तो मला स्पीच प्रिपेरे प्रिपरेशन करायचा आणि त्याला एक्स्पेक्टेड असायचं मी म्हणेन, "I want to thank my mom, I want to thank my dad" असं, "I want to thank my audience" असं वगैरे. मी लहान-लहान असताना मी म्हणायचे, "I want to thank myself." तर त्याला ते एवढं आवडायचं.
<laughs>
<chuckles>
आणि मग तो माझी खिल्ली उडवायचा. म्हणाले, "बघ तुला क्रेडिट नाही देत आहे."
<chuckles>
<laughs> आणि मग नीनाताई पण असायच्या सेटवरती,
हम्म.
येस, येस.
संगीताताई प्रोड्युसर, इव्हन मिसेस तेंडुलकरच्या सेटवर पण ती यायची.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही खूप मज्जा करायचो.
हो.
खूप, खूप.
पण आईची अशी स्पेसिफिक कोणती भूमिका आहे जी तुला खूप आवडली आईची?
हं, हं. मला सगळ्याच आवडल्या आहेत. माझी फेव्हरेट डेफिनेटली मिसेस तेंडुलकर असेल.
हं.
ओ.
अ, आणि मला खबरदार मूव्हीमध्ये तुझं कॅरेक्टर
हां.
ओ.
<laughs> तुळसा.
खूप आवडलं. तुळसा.
<laughs> आणि तो जरा फन पण आहे, कॉमेडी.
टू गुड. फन पण आहे आणि त्याच्यात तिला डान्सही करायला मिळाला, कारण ती खूप अप्रतिम डान्स करते.
हां.
तर I think that Was very special.
हं.
तिथे कोल्हापूरला सुद्धा सई आली होती शूटला.
हं. हो?
खबरदारच्या. Yes, yes.
<chuckles> Yes.
Wow! पण मला सांग सई लहानपणी कशी होती? म्हणजे अ, गुणी बाळ असं असतं ना किंवा मस्तीखोर किंवा नॉट, बऱ्याच गोष्टी असतात मुलांच्या, वेगवेगळ्या छटा असतात मुलांच्या आणि ते हळू-हळू डेव्हलप होतात.
अ, हो, हो, हो. हो. हो, हो.
ते गुण त्यांच्या मग करिअरसाठी बऱ्याचदा उपयोगी होतात.
हो, हो, हो.
तर त्या त्या तशा पद्धतीने मला ऐकायला आवडेल.
सईबद्दल अ, <chuckles> सांगायचं तर तिने ना आम्हा सगळ्यांमधले खूप चांगले गुण निवडून घेतलेत.
<chuckles>
हं.
सगळ्यांमधले काही ना काही तिने चांगलं घेतलं. एक तर ती खेळकर आहे, मस्तीखोर नाहीये, पण खूप खेळायला आवडतं. She is a sports person.
हं.
तर अ, ते एक आहे आणि अत्यंत आज्ञाधारक, अत्यंत विनम्र. म्हणजे तू समजा किंवा कोणीही मोठ्यानी घरातल्यांनी, मी सुद्धा काही एखादी गोष्ट नीट समजावून सांगितली, तर तिचं लहानपणी ना पटकन बरं किंवा ओके असं म्हणायची.
हं.
कधीही हट्ट केला नाही, त्रास दिला नाही, रडून कधीही त्रास दिला नाही आणि ना करून बघायची. आता साधी गोष्ट की मुलं समजा एखादी भाजी नाही खात, होतं ना असं बऱ्याच वेळेला की अमुक एक पदार्थ खात नाहीत, तर ती पण करायची तसं, मला नको हे.
हं. हं, हं.
पण मग आम्ही तिला सांगितलं की तू खाऊन बघ, तुला आवडलं तर खा, नाहीतर मग ठीक आहे, पण खाऊन ट्राय तर कर.
हं, हं.
लगेचच ओके. आणि मग ती भाजी पोळी व्यवस्थित संपवणार, पानातलं सगळं संपवणार, इथपासून ती सगळं ऐकायची. आणि ती खरंच खूप ऐकते माझं सुद्धा. आता लकीली कसं झालंय, माझ्या क्षेत्रात आहे, त्यामुळे माझा थोडाफार अनुभव जो मला आहे आणि जर तिला त्याची गरज असेल तर ते एक अ, प्रामाणिक सल्ला मी देऊ शकते तिला आणि ते ती ऐकते.
हं. बरोबर. हं.
त्यामुळे काय होतं प्रणाली, माझी जबाबदारी वाढते आई म्हणून, की मला पण खूप विचारपूर्वक तिला सांगायला लागतं, खूप प्रामाणिकपणे तिला कल्पना द्यावी लागते.
बरोबर. बरोबर.
आणि मला खूप आवडेल सांगायला की आम्ही मैत्रिणी आहोत.
हं.
So we can talk about everything and anything. आणि हे डोअर मी ओपन ठेवलं आहे की कारण कसं असतं की आजकाल खूप कॉम्पिटिशन आपण पाहतो कुठल्याही क्षेत्रामध्ये.
बरोबर. हं.
अ, मुलंसुद्धा शोधत असतात की मी काय करू, कसं करू, काय काम करू.
हं, हं.
आणि कधी कधी ताणतणावातून त्यांना जावं लागतं, काही काही ठिकाणी भरकटण्याची पण कधीतरी एक अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. पण अशा वेळेला आपली आई आहे आणि आपण तिच्याशी कुठल्याही विषयावर मनमोकळेपणे बोलू शकतो. हे कम्युनिकेशन डोअर जे आहे ते आम्ही आमच्यामध्ये ओपन ठेवलं आहे.
हं.
म्हणजे she will choose me, I have seen to it.
हं.